सो नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे मराठी रिव्ह्यूवर. आणि आज आपण बऱ्याच दिवसानंतर भेटीला आलेलो आहोत आणि तेही एका नवीन मराठी चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू घेऊन. चला आता मग सुरुवात करूयात. मंडळी, जवळपास एक 40-50 दिवसांपूर्वी महेश मांजरेकर दिग्दर्शित एक चित्रपट आला होता आणि या चित्रपटाचा आपण रिव्ह्यू देखील केला होता. तो चित्रपट होता ही अनोखी गाठ. तर या चित्रपटानंतर अजून एक मराठी चित्रपट आलेला आहे जो की दिग्दर्शित केलेला आहे आणि प्रमुख भूमिका आहे महेश वामन मांजरेकर यांची. तर या चित्रपटाचा ट्रेलर आलेला आहे आणि हा नवीन चित्रपट कोणत्या गोष्टीवर भाष्य करतोय तेच आता आपण पाहणार आहोत. या चित्रपटाचं नाव आहे जुनं फर्निचर. चला आता आपण हा ट्रेलर पाहूयात आणि कोणत्या गोष्टी कळत आहेत त्यावरती भाष्य करूयात.
माझं नाव गोविंद श्रीधर पाठक. गेल्या महिन्यातच 71 लागलं मला.
गोविंद श्रीधर पाठक, 71 सत्यासई,
वयाच्या मानाने तब्येत तशी बरी आहे. हा, गुडघे थोडे दुखायला लागलेत हल्ली.
तुमचे 140 झाले.
लिहून ठेव, मी 2 दिवसांनी देतो.
उशीर झाला भाऊ यावेळी.
सत्यसई फिल्म्स,
काय झालं? पुन्हा भांडून आलात ना कोणाशी तरी?
मेधा मांजरेकर,
तुला माहितीये मी कोण आहे? काय करू सुहास, मी असाच आहे.
उपेंद्र,
असेच आवडता मला. आणि तो चष्मा द्या इकडे.
आमचे जावई आता मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव होणार आहेत.
माझं अकाउंट मला ऑपरेट करू दे ना.
काही बोलू नका बाबा.
आज त्या भाजीवालीनी सगळ्यांसमोर माझ्याकडे पैसे मागितले.
ऐका ना बाबा, नंतर बोलूया का आपण? मला आवरायचंय हो.
भूषण,
सुहास,
अनुषा दांडेकर.
अभयला फोन लाव, अभयला. हॅलो अभय, काय झालं त्या सुहासला? हार्ट कट झाला.
खून कुणाचा?
माझ्या पत्नीचा, माझ्या मुलाने केलंय.
बाबा काय चाललंय?
आपण कोर्टात बोलू अभय.
या 26 एप्रिलला.
सर, फारच भीषण परिस्थिती आहे आज ज्येष्ठ नागरिकांची. हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो, त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो, त्यांना सक्षम बनवतो, त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो, स्वतःचं दुःख लपवून.
सचिन खेडेकर,
आई नजरेच्या बाहेर गेली की दाय मोकलून रडणारी मुलं पुढे महिनोन महिने आई वडिलांचं तोंडही बघत नाहीत.
स्वतःच्या सख्ख्या मुलाला उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही ह्या म्हाताराला?
मुलगा आहे तो माझा. काय होईल त्याला याचा विचार केलायत का?
त्याने विचार केला तुझं काय होईल.
म्हणून पैसे मागायचे?
नटसम्राट काकस्पर्श,
तुम्ही तर स्टार झालात भाऊ सगळीकडे.
दिग्या, यतीन जाधव,
4,72,86,100 हे माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि मला ते हवेत.
महेश वामन मांजरेकर, या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा.
काय अपेक्षा आहेत अशा आमच्या त्यांच्याकडनं? आम्हाला तुमचं नको हो पैसे, पण दिवसातना एकदा आमच्या पाठीवर हात फिरवून विचारा ना की आई कशी आहेस, बाबा कसे आहात.
जुनं फर्निचर, 26 एप्रिल. मंडळी, असा हा ट्रेलर आहे जुनं फर्निचर या महेश मांजरेकर दिग्दर्शित चित्रपटाचा. हा जो चित्रपट आहे तो एक आत्ताच्या काळातील ज्या काही घडामोडी घडत आहेत, बरीचशी जी मुलं असतात ते आपल्या आईवडिलांना वाऱ्यावरती सोडून देतात आणि त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची वेळ येते, ते कशा प्रकारे हाल अपेष्टा सहन करतात, त्या सगळ्या या चित्रपटातून आपल्याला दिसत आहेत. महेश मांजरेकर यांची या चित्रपटात प्रमुख भूमिका आहे आणि त्याच्यानंतर त्यांची पत्नी मेधा मांजरेकर देखील या चित्रपटात आहेत. सोबतच भूषण प्रधान आहे, अनुषा दांडेकर देखील मराठीमध्ये बऱ्याच दिवसानंतर येते, उपेंद्र लिमये आहेत. बरेचसे असे मराठीतील चांगले तगडी स्टारकास्ट असलेला हा चित्रपट आहे आणि स्वतः कथा, पटकथा, संवाद महेश वामन मांजरेकर यांचे आहेत. त्याच्यामुळे या चित्रपटासाठी तुम्ही उत्सुक आहात का? मी तर उत्सुक आहे. या चित्रपटाचा आपण सविस्तर रिव्ह्यू देखील घेऊन येणार आहोत. त्यामुळे हा चित्रपट एक वेगळ्या गंभीर कथेकडे आपल्याला घेऊन चाललेला दिसतोय. यातील कथा नक्कीच आपल्या सर्वांना विचार करायला भाग पाडणारी दिसते. त्याच्यामुळे मी या चित्रपटासाठी उत्सुक आहे. तुम्ही आहात का ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. चित्रपटाचा ट्रेलर पाहून तुम्हाला कोणत्या एका हिंदी चित्रपटाची आठवण झाली ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन चित्रपटाचा ट्रेलरचा रिव्ह्यू घेऊन लवकरच. तोपर्यंत thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.